नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नुकतंच एक तासापूर्वी जी बैठक पार पडलेली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात, तर त्या स- बैठकीमध्ये जो निर्णय झालेला आहे तोच निर्णय मी आज तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तो काय निर्णय झालेला आहे हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर पाच सप्टेंबर आज पाच तारीख आहे आणि शिक्षक दिनाच्या शुभ मुहूर्तावर ज्या महिला वंचित आहे लाडकी बहीण योजनेपासून, तर त्या महिलांनी एक आनंदाची बातमी इथे दिलेली आहे. तर पाच पाच सप्टेंबरला कोणत्या महिलांना याचा लाभ होणार आहे आणि याच विषयी आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर यामध्ये ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही अशा महिलांना आता साडेचार हजार रुपये एकखट्टी दिले जाणार आहे आणि ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहे म्हणजेच पहिला हप्ता जो मिळालेला आहे त्या महिलांना आता पंधराशे रुपये म्हणजे दीड हजार रुपये ही रक्कम येत्या दोन दिवसामध्ये त्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे आणि त्या महिलांना सुद्धा आता लवकरच ही रक्कम दिली जाणार आहे. यामध्ये आनंदाची बातमी म्हणजे ज्या महिलांना पंधराशे रुपये मिळाले होते यात भरघोस वाढ देखील करण्यात येणार आहे अशी मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा देखील दिलेली आहे. म्हणजे ज्या प एक तासापूर्वी जी बैठक झालेली आहे त्याच बैठकीमध्ये अशी घोषणा केली केलेली आहे की ज्या महिलांना आतापर्यंत दीड हजार रुपये प्रत्येकी महा देण्यात येणार आहे तर त्याच्यामध्ये वाढ देखील बऱ्यापैकी करण्यात येणार आहे. परंतु त्याला अजून कालावधी आहे, कदाचित एक महिनासुद्धा जाऊ शकतो. तर त्यामध्ये तिसऱ्या टप्प्यात एकदम एक हजार रुपये मिळणार आहे, म्हणजेच जुलैपासून ते ऑगस्ट आणि आज आता आहे सप्टेंबर, तर असे सहा हजार रुपये भेटणार आहे. म्हणजेच एकूण चार महिन्याचे पैसे तिसऱ्या टप्प्यामध्ये दिले जाणार आहे. तर यामध्ये काल झालेल्या सभेमध्ये ही घोषणा जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुमचा फॉर्म रिजेक्टेड झालेला असेल किंवा खात्यात पैसेच आलेले नसेल तर आधार लिंक करून सुद्धा जर तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले नसेल तर अशा महिलांना सुद्धा एक चान्स देण्यात येणार आहे. तर पन्नास लाख महिलांच्या खात्यावरती पैसे सोडलेले आहे आणि या महिलांचा फॉर्म रिजेक्टेड झालेला असेल त्या महिलांना सुद्धा डबल चान्स देऊन म्हणजे त्यांनाच सप्टेंबरच्या एंडिंगपासून नवीन फॉर्म भरण्याची अनुमती दिली जाणार आहे. त्याचबरोबर अशी घोषणा अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. यांनी सांगितलेले आहे की यामध्ये काही महिला दोन टप्प्यांमध्ये पैसे येऊनसुद्धा वंचित राहिलेले आहे आणि एकच हप्ता बाकी आहे, त्या महिलांनासुद्धा पुढचा हप्ता हा दिला जाणार आहे आणि ज्या महिला वंचित आहे त्यांना एक खटी सहा हजार रुपये दिले जाणार आहे. आणि ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही हप्ता मिळाला नाही तर अशा महिलांना देखील आप आपण आपल्या म्हणजे ज्या महिलांना आजपर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही त्या महिलांनीसुद्धा बँकेत जाऊन आपली चौकशी करणं गरजेचं आहे, आपला आधार लिंक आहे किंवा नाही, तर त्या आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले आहे किंवा नाही अशी चौकशी करून घ्यायची आहे. आता ज्या महिलांना पहिल्या टप्प्यात पैसे मिळालेले आहेत त्या महिलांना महिलांना दुसरा टप्पा देखील आजपासून वाटप केला जाणार आहे. यामध्ये ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्टेड झालेले आहे त्या महिलांना सुद्धा या महिन्याच्या एंडिंगपासून डबल हप्ता भरण्याची परवान सॉरी डबल फॉर्म भरण्याची परवानगी दिली जाणार आहे. तर मैत्रिणींनो, ही होती आज पाच सप्टेंबरची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.